सोनटक्के विरुद्ध कालीचरण सोलंकर थोड्याच वेळात लागणार. निखिल माने, यज्ञेश गवळी पैलवान तयार. आणि खऱ्या अर्थानं उत्तर भारतातली कुस्ती आणि दक्षिण भारतातली कुस्ती प्रभू हनुमंताने एकरूप केली आणि तिला आधुनिक स्वरूप दिलं. तिला आपण हनुमंती कुस्ती म्हणतो. हनुमंती कुस्ती, जांबवंती कुस्ती, जरासंधी कुस्ती आणि भीमसेनी कुस्ती असे कुस्तीचे ऐतिहासिक चार प्रकार आहे. आपण जी बघतो ती हनुमंती कुस्ती. समोरच्या पैलवानाची पाठ जमिनीला टेकली की तो पराभूत होतो. हा नियम प्रभू हनुमंताने आपल्याला घालून दिलेला आहे. आधुनिक काळामध्ये या हनुमंती कुस्तीचे दोन प्रकार पडतात, एक फ्रीस्टाईल कुस्ती आणि दुसरी ग्रीको रोमन आहे. समोरच्या पैलवानाला चितपट करण्यासाठी हाताचा आणि पायाचा उपयोग ज्या प्रकारात केला जातो तिला फ्रीस्टाईल कुस्ती म्हणतात आणि कमरेपासून वरचा भाग ज्या प्रकारात वापरला जातो त्याला ग्रीको रोमन कुस्ती म्हणतात. कैलासवासी खंडू सावळेराम काळभोर पाटील यांच्या स्मरणात काळभोर पाटील परिवाराकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं. धन्यवाद. तेरेगावचा पोरगा विजयाला गोकुळाचा तले स्वर्गीय रुस्तुम हरिश्चंद्र बिराजदार पट्टा. चांगल्यावरती चांगला विजय. नगरसेवक प्रमोद नाना गुंडे यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस.